महाराष्ट्र मासा प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत त्यांच्या अधिक चिंतन सोहळ्यासाठी त्या ठिकाणी काय प्रोग्राम आहे हा खरा आशीर्वाद देण्याचा प्रोग्राम आहे ज्यांनी संपूर्ण या कर्तव्य विधानसभेत सभे घटक नेता नगरसेवक नगर परिषदेमध्ये एक स्वतःचा आग्रह धरसं तोलाला सही लगेच नाही एकदम पडझडीच्या काळामध्ये उद्धवजींवर ओर ठामपणे उभा राहिला असा नितीन सावंत त्याचा आज वाढदिवस आहे आणि अनेक जण वाढदिवस वेगवेगळ्या पद्धतीने साजरे करतात कोण कुठेतरी फिरायला जातो दोन बॉटाळामध्ये जातो कोण मजा करतो कोण आपल्या कुटुंबा समवेत आपला वाढदिवस साजरा करतात पण नितीननी पाहिलं की बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वाद आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्राला कुटुंब मांडले त्या कुटुंबाचा एक भाग म्हणून नितीन सावंत आहे आणि त्या कुटुंबातल्या भागामध्ये असलेला नितीन त्यांनी रक्तदान शिबिर घेतलं इथे रोजगार मेळावा घेतला मराठकी आल्या आल्यास साठ एक लोकांचं पत्र आपण दिलं आणि आता इथे असं कळतंय आहे अडीच ते तीन हजार इथे नोकरीची संधी उपलब्ध होते आणि हे बघून मला ठाकरे ऑलरेडी चांगल्या प्रकारे सक्रिय झालेले आहेत आमच्या बडेताई आहेत आणि सगळ्यांची नावं मला घेता येणार नाही पण महिला ऑलरेडी बऱ्यापैकी सक्रिय आहे आणि आज आम्ही पनवेल विधानसभा कर्जत कलाकृत विधानसभा आणि आपली उरण विधानसभा ह्या तिन्ही विधानसभेमध्ये युवा आणि युवती युवती युवक यांच्या इंटरव्ह्यू चालू केले आहे आणि त्या सगळ्यांना भेट दे, देत मी इथपर्यंत पोहोचली आहे मला वाटतं आमच्या ज्या युवती आहेत त्यांच्यासाठी आमच्या राजू संजय निगाबा पाटील यांची मुलगी राजू पटेल राजू पाटील येते आणि आम्ही सगळे युवा युवती सिनियर सिटीजंट आपल्या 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 वयात आलेली सगळी लोक प्रयत्न आहे की जे आशीर्वाद साहेबांनी नितीन सावंतला दिले काम तुम्ही का होत त्या आशीर्वादासोबत आम्ही आहोत दुसरं म्हणजे या संपूर्ण भागामध्ये ज्या पद्धतीने लोकसभेला एक चांगला तुम्ही साथ दिली तशी साथ पुढेही द्या ही महिला आघाडीला विनंती करेल सगळे सण आहेत पण लोकशाहीचा सण हा महत्वाचा सण असतो तयारी दोन तीन दोन वर्ष आधी करावी लागते ती आपण सगळ्यांनी चालू केली आहे तुमचा सहभाग चालला आहे आणि मला या रोजगार हे मेळा हेच सांगायचं माझ्या माता भगिनींना हेच सांगायचं आहे आमच्या मुलीला आमच्या मुलाला किंवा जी स्वतः आपली सून असेल जे कोण आहेत त्यांना नोकरी द्या त्यांना व्यवसाय द्या उपयासारखे आम्हाला नीट करा की जेणेकरू कारण फूल ही कायम स्वरूपी कशी चालवायची याचे संस्था बाळासाहेबांनी दिले वरभर वा माया आणि पोडभर जेव्हा पाया हे आम्हाला कधी जमलं नाही जे जेवण देऊ दे ते पोडभर देऊ आणि कायम स्वरूपी देऊ हे उद्धवजीने चालू केलेली नव्हती त्याची चाळी असेल लोकांना कोविड काळात आपण उपलब्ध करून दिले हे सगळं निरंतर चालू राहील फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जो धंदावा उठवला आहे महाविकास आघाडी मिळत त्या धंदावामध्ये आपण आरूढ होऊया आणि परत नितीन तुला आरोग्यदायी दीर्घ आयुष्य लाभव हे माझ्याकडनं माझ्या कुटुंबामधल्या सतींच्या शुभेच्छा महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी